अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात पार्टी दरम्यान झालेल्या वादातून एका अठरा वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आल्याची गंभीर घटना घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणात जलद कारवाई करत अवघ्या बारा तासात आरोपीला अटक केली आहे.
तुषार देडे हा त्याचा मित्र महेश डाबी व अन्य काही मित्रांसोबत बारकुपाडा येथे पार्टी करत होता. यावेळी आरोपी समीर वाघे हा तिथे आला आणि त्यांच्यात वाद झाला. वादाचे रूपांतर मारहाणीत झाले, ज्यामध्ये समीर वाघे याने त्याच्याकडील धारदार शस्त्राने महेश डाबी याच्या डोक्यावर आणि तुषार देडे याच्या गुप्तांगावर गंभीर वार केले. घटनास्थळी तुषार गंभीर जखमी झाला आणि त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तुषारचा मृत्यू झाला. शिवाजीनगर पोलिसांनी या घटनेची दखल घेत तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी समीर वाघे याला अंबरनाथ एमआयडीसी परिसरातून अटक केली. पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आरोपी समीर वाघे याच्यावर यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल असल्याचे यावेळी सांगितले. या तपास कार्यात पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भवारी यांच्या नेतृत्वाखालील टीमने उत्कृष्ट कामगिरी केली. आरोपीला आज न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधल्या जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी ग घटनास्थळी पोहोचून जशी घटना कळाली घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत. जो मयत मयत इसम आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांचं काही रेकॉर्ड नाही, परंतु जो आरोपित आहे त्याच्यावरती एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. पोटात आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत, त्यातच त्यात रक्त रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे. शिवाय आमचे डायल वन वन टू अनुषंगाने बीट मार्शल, त्यानंतर क्राईम मोबाईल, कंट्रोल रिझर्व्ह मोबाईल आणि पीटर मोबाईल या पेट्रोलिंग करत असतात. शिवाय आमची दर संध्याकाळी सकाळी पोलिसांची पायी पेट्रोलिंग सुरू आहे. जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे.
सरिता पवार, NyayDarbar, Ambernath.